वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची ग्रामगीता ही मानवतेचं कल्याण करणारी असल्याचं म्हटलं जातं इतर शालेय जा शिक्षणासोबत विद्यार्थ्यावर उत्तम संस्कारसुद्धा महत्त्वाचे असून वर्ग पहिली ते दहावीपर्यंतच्या अभ्यासक्रमात ग्रामगी ग्रामगीता समाविष्ट करावी अशी मागणी जनकल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष दिनकर सुंदरकर यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केली आहे संपूर्ण जगाला जनकल्याणाचा मार्ग दाखवून आदर्श ग्रामनिर्माणाची गुरुकिल्ली म्हणजे ग्रामगीता होय आदर्श जीवन जगण्याचा मार्ग आत्मनिर्भर उद्योग महिला पुरुष युवक व युवती सर्वांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता लिहिली आहे त्या ग्रामगीतेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये ऊर्जा निर्माण व्हावी त्यामुळे शालेय अभ्यासक्रमामध्ये ग्रामगीता समाविष्ट करावी अशी मागणी दिनकर सुंदरकर यांनी निवेदनात केली आहे टी सी एन न्यूज गुरुकुंज मोजरी नमस्कार मी दिंदोर सुंदरगाव नाटकसंत कुटुंजी महाराज यांची ग्रामगीता शालेय अभ्यासक्रमात सहभागी व्हावे याकरता मी मुख्यमंत्री महोदय श्री शिंदेसाहेब यांना एक ईमेलद्वारे निवेदन दिलं आणि हे निवेदन याकरता होतं की शालेच्या विद्यार्थ्यांना जर ग्रामगीता अभ्यासक्रमात नसती आदर्श ग्राम आणि आदर्श जीवनपद्धती कसं रस्ता यावी याचं एक चांगलं जिवंत उदाहरण म्हणजे ग्रामगीता आहे राष्ट्रसंत सुभाजी महाराज यांनी रपलेली ग्रामगीता ही देशाचा आणि महाराष्ट्राचा सर्वांची विकास आणि स्वतःचा प्रत्येक नागरिकांचा कसा विकास करू शकते प्रत्येक गावाचा कसा विकास करू शकते हे ग्रामस्थेमध्ये नमूद आहे म्हणून माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की शालेय अभ्यासक्रमामध्ये गीता ही अभ्यासासाठी असावी अशी माझी विनंती आहे तसेच माझी सुद्धा महाराष्ट्र शासनाकडे